समस्या जाणून घेतल्या, त्यानंतर अधिकाऱ्यांशी सुद्धा अ, तुम्ही भेटी दिल्या, काय सांगाल या संदर्भात?
हे आज शहापूरमध्ये खरं म्हटलं तर सगळ्यांची निवेदनं असतील, समस्या असतील, ट्रॅफिकचा विषय होता, रस्त्यांची दुरावस्था आपण पाहिली असेल. काल जो खूप मोठ्या प्रमाणात इथं पूर येऊन गेला त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील, त्या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज मी इथं आलो होतो. लोक देखील अनेक दुसरे देखील विषय होते, ते देखील विषय घेऊन आले होते. आज इथं तहसीलदार मॅडम आहेत, बी ओ साहेब आहेत, या सगळ्यांनी देखील या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी योग्य ते सहकार्य केलं, योग्य ते मार्गदर्शन केलं. आणि जे काही विषय आहेत ठीक आहे, बरे दोन दिवसात, चार दिवसात, आठ दिवसात, पंधरा ते वीस दिवसात नक्की सुटतील किंवा आपण सर्वजण अधिकारी मी असतील, आपण सर्वजण मिळून या सगळ्या समस्या सोडवू अशा प्रकारचं विश्वास मला वाटतो. आणि मी परत पुढच्या आठवड्यात तुम्हाला इथेच भेटेन. त्याच्यामुळं जेही काही समस्या असतील लवकरात लवकर सुटतील.
मामा, आज शहापूरची परिस्थिती बघितली तर कालची जी आपत्ती आली ती, अ, उत्तरेला अ, एक घोरपरी नदी म्हणून आहे आणि अ, दक्षिणेला समजा ती भारंगी नदी आहे, दोन्ही नद्यांच्या मध्ये अतिक्रमण झालेले आहे, त्यामुळे शहापूरवर अशी या- कालची पूर परिस्थिती आली. काय सांगाल या संदर्भात अतिक्रमण?
जे अतिक्रमण झालेलं आहे, ॲक्च्युअल मला तरी वाटतं वीस दिवसापूर्वी त्याच्या विरोधात तक्रार देखील केली होती. संतोष शिंदेच्या मिसेसच्या नावावर जे त्यांच्या हा नगरसेवक आहेत त्यांच्या नावावर तक्रार होती, ती माझ्याकडे देखील तक्रार आली होती, परंतु आता तिच्यावर कारवाई होते. मी कलेक्टर साहेबांना देखील बोललो, पण ह्यापुढं अशा प्रकारचं जर कुठलं बांधकाम काय असेल तुम्ही त्वरित लक्षात आणून द्या, त्वरित त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि कडक कारवाई केली जाईल. कारण हे असं सारखं पुन्हा पुन्हा होता कामा नये. आणि जे काय नैसर्गिक नाले वगैरे आहेत हे सगळे पूर्ववत झाले पाहिजे. कारण आपण जेव्हा जेव्हा बघतो की या नाल्यांवर, ओहळांवर किंवा कुठेही जेव्हा अतिक्रमण होते त्याच्यानंतर मग असे सगळे गंभीर प्रश्न उपस्थित होतात. आज मी बऱ्याच घरांना भेट दिली, काही काही घरं तर आठ आठ फूट त्या घरात पाणी शिरलेलं आहे. आज लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. खरं म्हटलं तरी न भरून नुक निघणारं नुकसान आहे. तर शासन देखील आपल्याला माहीत आहे, एक लाख रुपयाचं नुकसान असेल तर पाच ना दहा हजार मदत कर. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि म्हणून जबाबदार यापुढे अशा प्रकारचं कोणी काम केलं तर त्याच्यावर हा सगळा खर्च किंवा हे सगळं नुकसान भरपाई हे त्यांनी वैयक्तिकरित्या द्यावी असं माझं स्पष्टपणे म्हणणं आहे.
मामा, आज जर तुम्ही अ, ट्रॅफिक समस्या बघितलं तर गेल्या पंधरा दिवसापासून रोजच ट्रॅफिक होते, त्याच्यानी सर्वसामान्य जो जाणार आहे चाकरमानी तो तर कंटाळे, परंतु पोलीस आहेत ते सुद्धा या ट्रॅफिकला कंटाळले आहेत. अ, एका हप्त्यापूर्वी पोलिसांनी खड्डे भरले होते, परंतु याच्यावर कुठेही नियंत्रण केलं जात नाही.
नाही, याच्यात बघा, मी मगाशी बोललो, आताही सांगतो, सगळे नेते मंडळी, सगळे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर हे सगळे जबाबदार आहेत. ह्या तिन्हीमधला एकाने जरी ठरवलं तरी सुद्धा हे काम सुरळीतपणे होऊ शकतं, परंतु जर तिघांचं संगनमत असेल तर ते काम होत नाही. आणि म्हणून या तिघांच्या चुकीमुळं मी तर सगळ्यांना जबाबदार पकडलो. आता मी सांगतो, आजच्या नंतर जर एक आठवड्यात ते काम झालेलं नाही, तुम्ही मला दोन ते तीन दिवसात पुन्हा त्या रस्त्यावर बघा, तीन दिवसात पुन्हा बघा. आणि जर नाही कारवाई झाली, आज हात जोडल्यात, विनंती केल्यात, नेक्स्ट टाइम विनंती करणार नाही. मी सगळ्या शहापूरवासियांना सांगितलेलं आहे, तो आपला हक्क आहे, हक्क आहे, अधिकार आहे ही कामं. आणि कुठलाही कॉन्ट्रॅक्टर, कुठलाही अधिकारी कोणी आपला मेहरबानी करत नाही. त्यांनी त्यांचं काम करावं वेळच्या वेळी, सगळे मार्ग, सगळे प्रश्न सोडव.
मामा, एक विषय जर घेतला तर शहापूर मुरबाड रस्ता गेल्या पाच ते सहा वर्षापासून या रस्त्याचं काम चालू आहे. ठेकेदाराला मागील जे खासदार होते त्यांनी अनेक वेळा त्यांना प्रश्न विचारला, काळे यादीत टाकू, त्याच्यावर कारवाई करू, पण आता पण कुठे कारवाई झाली? त्या भागातनं जाणारे लोक अक्षरशः वैतागून गेलेले आहेत. अनेक ठिकाणी तो रस्ता खोदून ठेवलेले, मोठमोठे खड्डे पडले, कुठे त्याच्यावर काही आता पण कारवाई झाली नाही.
नाही, हे कारवाईचा फक्त देखावा केला जातो. हेही सांगतो, तुम्ही आठ दहा महिन्यापूर्वी विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळेस ऐकलं असेल की लगेच एक आमदार उठतात, लगेच विषय म्हणतात, लगेच एक मंत्री महोदय उठतात, लगेच त्यांच्यावर कारवाई करा, एस आय डीची चौकशी. परंतु ते आजपर्यंत झालेलं नाही. आजपर्यंत त्याच्यावर काही झालेलं नाही. उलट नवीन आणखी चार पाच कामं ही त्यांच्या ह्याच्यात गेलेली आहेत. असं नाही होता का? त्या त्या वेळेस त्या त्या वेळेआधी अगर काम नाही झालं तर त्या ठेकेदारावर, त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे ना.
मामा, आता या रस्त्यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष लक्ष घालून तेथील नागरिकांना तो रस्ता करून देणार का?
शंभर टक्के. तुम्ही बघा तर फक्त. आणि कारवाई कारवाई होणार ही सांगतो, करायलाच लागणार. नाही तर मी शासनाच्या विरोधात देखील कोर्टात जाईल हेही सांगतो. जर शासनाने याच्याकडे लक्ष नाही दिलं, शासनाच्या विरोधात जाऊ, हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, जाऊ ना, न्यायालयात दाद मागू ना आपण. असं थोडंच चालतं.
मामा, एक शेवटचा प्रश्न. आज तुम्ही खासदार झाल्यानंतर लोकांच्या खूप तुमच्याकडनं अपेक्षा आहे, त्यानुसार ठाणे ग्रामीणमध्ये शहापूर झालं, मुरबाड, भिवंडी या संदर्भात तुम्ही असे कोणते वार ठरवलेत का जे खास खासदार आपल्या भेटीला, नागरिकांच्या भेटीसाठी येणार आहेत का?
मी आता असं ठरवलेलं आहे, प्रत्येक पंधरा दिवसात, म्हणजे पहिला आठवडा असेल सोमवार, मंगळवार, बुधवार तीन विधानसभेत जाईल. गुरुवार हा संपूर्ण भिवंडी लोकसभेसाठी ठेवलेला आहे. आणि मग शुक्रवार, शनिवार, रविवार बाकीचे काही कार्यक्रम असतात, कुठे भेटीगाठी असतात, कार्यक्रम असतात, इतर विषय असतात, तर त्याच्यासाठी मी शुक्रवार, शनिवार रविवार ठेवलेला आहे. पुन्हा दुसऱ्या आठवड्यात पुन्हा तीन विधानसभा, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी पुन्हा संपूर्ण भिवंडी लोकसभेसाठी, म्हणजे प्रत्येक पंधरा दिवसात मी प्रत्येक विधानसभेत पोहोचणार.
आज नागरिकांचे अनेक निवेदनं तुम्ही स्वीकारली, काय सांगाल त्या संदर्भात?
ही निवेदनं देखील स्वीकारली आणि या निवेदनात येत्या आठवड्याभरात प्रत्येकाला त्या त्या प्रश्नावर चर्चा करून, त्या त्या अधिकाऱ्यांशी, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून सगळ्यांना लेखी उत्तर दिले जाईल.
हो.